सातारा तालुक्यातील जावळवाडी येथील गट नंबर तीनशे चोवीसमधील शेतातून गेलेला वीज वितरण कंपनीचा विद्युत पोल वाकला असून वीजवाहक तारा लोंबकळत जमिनीजवळ आल्या आहेत. शेतात उभे राहिल्यास वीजवाहक तारा हाताला येत असल्याने अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच वीज खांबाचा ताण झाडाला तार बांधून काढल्याने शेतकऱ्यांना अनावश्यक झाडे तोडण्यास अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे अतीत येथील वीज वितरण कार्यालयाच्या नावाने शेतकरी शिमगा करत आहेत.
मौजे जावळवाडी, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथे माझी मालकीची वहिवाटीची साडेचार एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये विहीर आहे आणि विहिरीला विहिरीवर मोटर बसवलेली आहे. त्याला कनेक्शन महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळानं दिलेलं आहे. हे दोन पोल आहेत विहिरीकडे जाणारे आणि ही वायर हात लागेल, आता माझा हात लागेल एवढी खाली आहे आणि इथं अपघात होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते, अशी परिस्थिती निर्माण झाली. मी पंधरा दिवसापूर्वी अर्ज दिला आहे. अतीत गावचं सबस्टेशन आहे, त्या ठिकाणी सहाय्यक अभियंता म्हणून चव्हाण साहेब काम करतात. अर्ज स्वीकारायला दोन दिवस कुणीही त्या कार्यालयामध्ये उपलब्ध नव्हतं, कार्यालय बंद होतं. शेवटी अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माझा माणूस जाऊन तिथं अर्ज देऊन आला. आज जवळजवळ दहा दिवस होऊन गेले, तो सहाय्यक अभियंता अद्यापही तपास करण्यासाठी आलेला नाही. माझ्याकडं मॅनपॉवर नाही म्हणतो, मनुष्यबळ नाही, मी काही करू शकत नाही. हे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आमचं जर वीज बिल थकलं तर तातडीनं कट करतं, मात्र आम्हाला विजेच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला जात नाही. म्हणजे एम एस सी बी बोर्ड फक्त वसूल बोर्ड आहे आणि वीज ग्राहकांच्या समस्या, वीज ग्राहकांचे बाजू ऐकून घेण्यासाठी अति सबस्टेशन कार्यालयामध्ये सहाय्यक अभियंता उपलब्ध नसतो. त्याची कामाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच आहे, परंतु या वेळामध्ये हा सहाय्यक अभियंता त्या ठिकाणी नसतो. काल काशीळ येथील महिला पुरुष यांनी घेराव घातलेला होता आणि हा सहाय्यक अभियंता त्या कार्यालयात उपस्थित नव्हता. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो. त्याकडे मॅन पॉवर नसल्यामुळं वीज ग्राहकांच्या समस्यांना सांगता येत नाही, त्याला न बोलता येत नाही. म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा कारभार गोंधळात आहे. वीज ग्राहकाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि हे बोर्ड फक्त वसुली करणं एवढंच काम सातत्यानं करीत असतं. वीज ग्राहकांच्या समस्या सोडवल्या जात नाहीत. संतप्त काशीगावच्या गावकऱ्यांनी काल घेराव टाकला होता दिवसभर, पण त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी कुणी यायला तयार नाही, समस्या ऐकून घ्यायला तयार नाही, समस्यावरती योग्य उपाययोजना करण्यास असमर्थ ठरलेलं आहे मंडळ.